नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, NarendraModi यांची टी व्ही नाईन या न्यूज चॅनलने घेतलेली बहुचर्चित मुलाखत. या मुलाखतीत NarendraModi यांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केला, त्यांचं मनोगत मांडलं, ते भावुकही झाले आणि मुख्य म्हणजे त्यांनी एका दगडात अनेक पक्षी मारले, एक गर्भित इशाराही दिला. आता हे सगळं विरोधकांच्या लक्षात आलं आहे किंवा नाही हा मुद्दा आहे. मला नाही वाटत की विरोधकांच्या लक्षात NarendraModi यांचा गर्भित इशारा आला असेल. आता विरोधक म्हटल्यानंतर प्रामुख्याने उद्धव ठाकरेंबाबत NarendraModi जे बोलले, त्यांनी सांगितलं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी चांगला जिव्हाळ्याचे संबंध होते NarendraModi यांचे आणि ते त्यांचा आदर करतात. याच्यावर ताबडतोब उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. म्हणजे राजकारणात सध्या असं झालंय की एखादं वक्तव्य केल्यानंतर एखाद्या नेत्याने दहा मिनिटात प्रतिक्रिया यायला सुरुवात होतात विरोधकांकडून आणि त्या प्रतिक्रियांवरून कळतं की मुद्दा कोणाला किती समजला आहे. तर उद्धव ठाकरेंनी NarendraModi यांच्या वक्तव्याचा समाचार घेतला. त्यांनी सांगितलं की नुसतं बाळासाहेब म्हणू नका, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं म्हणा. बरोबर आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं म्हटलं पाहिजे. मात्र बाळासाहेब हे देखील आदरार्थीच आहे, त्यांनी एकेरी शब्द नाही वापरला, आदरच केलेला आहे. हा, हिंदू हृदय सम्राट म्हणायला पाहिजे होतं असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. नशीब उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राचा अपमान, बाळासाहेबांचा अपमान, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान असं म्हटलेलं नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला की तुमच्या लक्षात येईल की NarendraModi यांचा गर्भित इशारा उद्धव ठाकरेंना समजला आहे किंवा नाही आणि तो गर्भित इशारा कोणता आहे. नरेंद्र मोदींनी हे देखील मान्य केलं, सांगितलं, मान्य केलं म्हणण्यापेक्षा सांगितलं, मान्य करायची पाळी उद्धव ठाकरेंची आहे. त्यांनी सांगितलं की मी उद्धव ठाकरे यांच्या आजारपणात फोन केला रश्मी वहिनींना आणि त्यांच्याकडे उद्धव ठाकरेंच्या प्रकृतीची विचारपूस केली. त्याचप्रमाणे शस्त्रक्रिया करावी किंवा नाही याबाबत देखील उद्धवजींनी NarendraModi यांना विचारलं होतं. म्हणजे अतिशय घरगुती अशा प्रकारचे संबंध NarendraModi यांनी जपण्याचा प्रयत्न केलेला आहे हे त्यांना सांगायचं होतं. आता गर्भित इशारा वेगळा आहे बरं का.
आणि तो तुमच्या लक्षात आला असेल. उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आला की नाही हा मूळ प्रश्न आहे, कारण तो इशारा त्यांच्याकरता होता. आपल्या मुलाखतीत SharadPawar यांचा देखील समाचार घेतला, कारण जो आरोप केला जातो आहे भारतीय जनता पार्टीने शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, त्याबद्दल नरेंद्र मोदींनी स्पष्ट सांगितलंय की या वयामध्ये SharadPawar यांना स्वतःचं कुटुंब सांभाळता आलं नाही. प्रतिक्रिया आल्याच, येणारच प्रतिक्रिया की ज्यांना कुटुंबच नाही. आणि तो नेहमीच आरोप आहे NarendraModi यांच्यावर की NarendraModi हे पत्नीपासून वेगळे राहत आहेत, विभक्त राहत आहेत अनेक वर्षांपासून. म्हणजे संसार सुरू झाल्याबरोबरच ते त्यांनी संघाच्या प्रचार कार्यासाठी स्वतःला वाहून घेतलं, खेडोपाडी फिरले, कष्ट केले, प्रामाणिकपणे देशसेवा करत गेले आणि आज ते देशाचे लाडके पंतप्रधान आहेत. आणि कुटुंब म्हटलं की मोह माया या सगळ्या गोष्टी आल्याच. या सगळ्या गोष्टींपासून NarendraModi दूर आहेत हे मी वेगळं सांगायची गरज नाही. NarendraModi यांनी आपल्या मुलाखतीत अजून एक मुख्य मुद्दा मांडलेला आहे आणि तो मुद्दा कोणता माहिती आहे? त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंशी आमचे इतके स्नेहाचे संबंध आहेत की उद्धव ठाकरेंवर काही संकट आलं तर त्यांना मदत करण्यासाठी धावून जाणारा पहिला मी असेल. आता यावर उद्धव ठाकरेंनी उत्तर दिलंच की NarendraModi साहेब तुमच्या देखील मदतीसाठी मी सगळ्यात पहिले धावून येईन. विनोदी वाटतं ना थोडंसं, म्हणजे NarendraModi यांना मदतीची गरज पडेल, स्वतःसाठी तर कधी पडणारच नाही, कुटुंबासाठी पडणारच नाही, आणि देशासाठी जर तुम्ही म्हणता तर तुमचं कर्तव्य आहे, देश सेवेसाठी म्हणता तर तुमचं कर्तव्य आहे, आणि त्याची देखील NarendraModi यांना गरज पडणारच नाहीये. तीन वेळा पंतप्रधानपद ते आता घेतीलच, त्याच्या आधी मुख्यमंत्री यशस्वीपणे आपली कारकीर्द पूर्ण केलेले, लाडके आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रसिद्धी पावलेले, स्वतःचा दबदबा निर्माण केलेले NarendraModi, आणि त्यांना उद्धव ठाकरे यांच्या मदतीची गरज पडणार, बापरे, मला कल्पनेनेच कसतरी झालं. उद्धव ठाकरे तुम्हाला दिलेला गर्भित इशारा आता मला जो समजला तो सांगतो. NarendraModi यांनी जे सांगितलं होतं की मदतीसाठी सगळ्यात प्रथम मी धावून येईन, याचा अजून एक अर्थ असा येतो की तुम्हाला मदतीची गरज पडणार आहे. आता निवडणुकाच्या मदतीची काही संबंधच नाही, निवडणुका तर विरोधी पक्षातच आहेत आणि मुख्यतः NarendraModi यांच्यावरच उद्धव ठाकरे टीका करतच असतात. सगळेच विरोधक त्यांनी ठरवलेलं आहे की आपला निशाणा मुख्यतः NarendraModi आहे, म्हणजे भाजपा आणि विरोधक किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी, जी तुतारीची राष्ट्रवादी आणि मशालवाली शिवसेना, इतर अनेक पक्ष आहेत, समाजवादीपासून लालू यादव यांचा पक्ष आहे, ममता बॅनर्जी टीएमसी आहे. तर हे विरुद्ध मोदी अशीच लढाई आहे, भाजपा विरुद्ध विरोधक नाही, विरोधक विरुद्ध मोदी अशी लढाई आणि त्यामुळे त्यांच्यावर टीका होतेच. तो गर्भित इशारा असा आहे की उद्धव ठाकरे यांना मदतीची गरज पडणार आहे आणि ती केव्हा पडणार आहे? निवडणुकांचा संबंध नाही याच्यात, याच्यात निवडणुका संबंध नाही. NarendraModi यांचा गर्भित इशारा उद्धव ठाकरेंनी समजून घ्यायला हवा आहे, हवा होता. माहित नाही, कदाचित समजले असेल तो इशारा त्यांना, पण तरी देखील टीका केल्याशिवाय त्यांना राहत नाही. नशीब NarendraModi आजारपणात विचारपूस करत होते, हा मुद्दा उद्धव ठाकरेंनी मान्य केलाय. बाकी तर सगळे मुद्दे अमान्य केले, बाकी सगळे मुद्दे उडवून लावले. SanjayRaut यांनी तर जाऊ दे, SanjayRaut यांच्याबद्दल बोलणं म्हणजे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही SanjayRaut यांच्याबद्दल. तर तो गर्भित इशारा असा होता की तुम्हाला मदत लागणार आहे आणि त्यावेळी माझी गरज पडणार आहे. आता ही मदत केव्हा लागणार आहे? तुम्हाला दिशा सालियान आणि सुशांत सिंह राजपूत प्रकरण माहिती आहे. त्या प्रकरणाचा अजून पूर्णपणे प्रकरण बंद झालेलं नाही, उलट तपास पुढे चालू आहे. तो तपास मूळ मूळ मुद्द्यापर्यंत पोहोचतोय आणि त्या बाबतीत AadityaThakare यांचं नाव येतं आहे, हे माझं म्हणणं नाहीये. अनेक बाजूने जेव्हा तपास झाला तेव्हा लक्षात आलंय की AadityaThakare या सगळ्या प्रकरणात सामील आहेत आणि आदित्य ठाकरे यांचं लोकेशन देखील सापडलं आहे दिशा सालियानच्या जिथे मृत्यू झाला त्या जागेवर. तर तेव्हा मदत लागणार आहे बरं का. म्हणजे आता ही निवडणुकीची धामधूम संपली आणि एकदाच भारतीय जनता पार्टीचं सरकार पुन्हा स्थापित झालं, त्यानंतर हा तपास कदाचित वेगाने पुढे जाईल आणि मूळ कुठपर्यंत जाऊन पोहोचेल तर AadityaThakare यांच्यापर्यंत. त्यावेळे नक्कीच NarendraModi यांची मदत घ्यावी लागणार आहे. हा गर्भित इशाराच होता ना. म्हणजे NarendraModi यांनी एकतर समर्थकांची मनं जिंकली उद्धव ठाकरे यांच्या, की तुम्ही माझ्याबद्दल किती टीका करा, मी उद्धव ठाकरेंवर टीका करणार नाही. किती मनाचा मोठेपणा दाखवलाय की मी टीका करणार नाही, तुम्हाला हवी तेवढी करा. आणि देशाचा पंतप्रधान आहे, कोणी टीका करू शकतं, लोकशाही आहे. जरी हे म्हणत असले की लोकशाही मरते, मेली आहे, लोकशाहीचा गळा घोटला आहे, संविधान हे नेहमीच रडगाणं आहे विरोधकांचं, तरी देखील NarendraModi हे लोकशाहीनीच निवडून आलेले आहेत हे लोक विसरतायत आणि आताही येतील तर लोकशाही मार्गानेच निवडून येणार आहेत. त्यामुळे त्यांना हुकुमशाह, हिटलर वगैरे म्हणण्यापेक्षा त्यांची उपलब्धी विरोधकांनी लक्षात घेतली पाहिजे. पण राजकारण म्हटल्यानंतर हे सगळं आलंच. तर उद्धव ठाकरे यांनी तो गर्भित इशारा योग्य पद्धतीने समजून घ्यावा आणि त्यानुसारच त्यानुसारच आपली पुढची भाषणं करावी किंवा निवडणुकात टीका करावी. कारण NarendraModi यांनी जरी सांगितलंय की मी टीका करणार नाही, तरी देखील उध्दव ठाकरे NarendraModi यांच्यावरच टीका करत असतील तर उद्धव ठाकरे यांचे समर्थक नक्कीच कमी होतील. बघूयात, घोडं मैदान दूर नाही. अजून काही दिवस आपल्याला वाट बघावी लागणार आहे त्या विजयोत्सवाची आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांना नेमकी काय मदत लागते या गोष्टीची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.